नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आता जाऊया डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. जत तालुक्याच्या पश्चिम भागातील एक सेन्सिटिव्ह असलेला हा डफळापूर मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचं मोठं प्राबल्य आहे. अनेक धनगर समाजाचे नेते या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात, त्यामध्ये आकाराम मासाळ आहेत, त्यानंतर माननीय वगैरे सर आहेत, यांच्यासह अनेक मातब्बर नेते या मतदारसंघामध्ये आहेत. जत तालुक्यातील डफळापूर मतदारसंघातही आता तिरंगी लढत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अनेक कार्यकर्ते आरक्षणाची वाट पाहू लागले आहेत. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असला तरी डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक गावात म्हैसाळचे पाणी आल्याने या भागातील शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती थोडीशी बरी झाली आहे. कोणतीही निवडणूक असली तरी या मतदारसंघात चर्चा मात्र मोठ्या प्रमाणात होत असते. डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघात यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य म्हणून माजी सभापती सुनील चव्हाण यांनी मोठ्या प्रमाणात काम चांगलं केलेलं आहे. त्यांचा मोठा दबदबा या मतदारसंघामध्ये होता. सलग पाच वर्षे त्यांनी सभापती म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे एक दमदार कामगिरी करणारा नेता म्हणून त्यांची या मतदारसंघामध्ये ओळख आहे. कुंडलिक दुधाळ, अक्काताई दुधाळ व महादेव पाटील यांनी या मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्यांनीही बऱ्यापैकी कामे या मतदारसंघात केलेली आहे. मध्यंतरी दोन ते अडीच वर्षे निवडणुका या मतदारसंघात झाले नसल्याने या मतदारसंघातील अनेक विकास कामे ठप्प झालेली आहेत. जत पंचायत समितीच्या माध्यमातून येणारा विकास निधी गट विकास अधिकारी व पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याच्या अनागोंदी कारभारामुळे या मतदारसंघाचा विकास झाला नाही. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांना या मतदारसंघातून चांगले मताधिक्य मिळालेले आहे. त्यामुळे आता पहिल्यांदाच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत. डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये डफळापूर बाज असे दोन पंचायत समितीचे गण आहेत. गतवेळी या मतदारसंघ काँग्रेस पक्षाचे निळिक दुधाळ हे जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाले. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी बऱ्यापैकी कामे या मतदारसंघात केली आहेत. मात्र विधानसभा निवडणुकीच्या नंतर या मतदारसंघाचा नूर थोडासा बदलले असून यावेळी कोण उमेदवार राहणार याकडे सर्वांचे लक्ष राहिले आहे. भाजपच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर यांचे शिलेदार असलेले माजी सभापती आकारामदादा मासाळ यांनी शड्डू ठोकला आहे. तर काँग्रेसच्या वतीने अद्याप चाचपणी सुरू आहे. मात्र ऐनवेळी महादेव दुधाळ यांना संधी देण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे.
इकडे माजी आमदार विलासराव जगताप यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या माध्यमातून या मतदारसंघातून जोरदार फिल्डिंग लावलेली आहे. या मतदारसंघातील गावगावातून एक दौराही त्यांनी पूर्ण केल्याची समजते. त्यामुळे त्यांचाही शिलेदार या मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. त्यामुळे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रमसिंह सावंत, माजी आमदार विलासराव जगताप यांची ताकद आता सध्या पणाला लागलेली आहे. या मतदारसंघामध्ये जिल्हा बँकेचे संचालक व जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब यांनी या गटामध्ये बऱ्यापैकी त्यांचाही दबदबा आहे. त्यामुळे त्यांनी काय भूमिका त्यांची असणार, गतवेळच्या निवडणुकीमध्ये ते अपक्ष म्हणून जिल्हा परिषदेसाठी उभे होते. त्यांनी या मतदारसंघातून बऱ्यापैकी मताधिक्य घेतलेले आहे. मात्र थोडक्याच मताधिक्याने त्यांचा पराभव झाला होता. यावेळी ते महाविकास आघाडीसोबत आहेत. ते काय भूमिका घेणार याकडे जत तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. त्यामुळे डफळापूर या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये धनगर समाजाचे मोठे प्राबल्य आहे. त्यामुळे तिन्ही गटातून यावेळेला धनगर समाजाच्या उमेदवारांना प्राधान्य मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे खरी लढत व खरी नावे आरक्षणानंतरच बाहेर येणार आहेत. त्यामुळे या गटातून सध्या अनेक मातब्बर उमेदवार आपल्याला नावाची चाचपणी करताना दिसत आहेत. मात्र मतदारही बऱ्यापैकी आता हुशार झालेले आहेत. त्यामुळे या मतदारसंघाचा विकास कोण करणार आणि कोणाला विजयी करणार ते यावेळेला नक्की ठरवणार आहेत. त्यामुळे एकंदरीत डफळापूर मतदारसंघाचा विचार केला असता या मतदारसंघामध्ये यावेळची निवडणूक ही अतिशय सेन्सिटिव्ह होणार आहे. त्यामुळे अनेक मातब्बर उमेदवार या निवडणुकीच्या मैदानामध्ये शड्डू ठोकणार आहेत. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.